ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्प भारतातील प्रसिद्ध व्याघ्र प्रकल्पापैकी एक असून जगभरातील व देशातील निसर्ग पर्यटक या वनाचा आणि वन्यजीवांचा आनंद उपभोगण्याकरिता या व्याघ्र प्रकल्प क्षेत्रामध्ये येतात. याच पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यातील निसर्ग पर्यटकांना अल्प दरामध्ये या वनाचा आनंद घेण्यासाठी वर्ष 2023मध्ये क्रुझर सेवा सुरू करण्यात आली होती. पर्यटकांचा ओघ बघता मोहुर्ली गेटमार्फत 4 व कोलारा गेटमार्फत 3 अशा एकूण 7 क्रुझरमार्फत कोर क्षेत्रात पर्यटन सेवेकरिता उपलब्ध करून देण्यात आले होते. सदर उपक्रमाची यशस्वीता बघता चंद्रपूर जिल्ह्यातील पर्यटकांना चंद्रपूर ते मोहुर्ली येथे सकाळी आणि दुपार सफारी जाणे येणे करण्यासाठी अडचण जात होती. ही बाब लक्षात घेऊन ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने तसेच आमदार किशोर जोरगेवार यांच्या मार्गदर्शनाखाली क्रुझर पर्यटकांकरिता चंद्रपूर ते मोहुर्ली 40 सीटर बस उपलब्ध करण्यात आली असून आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते बस सेवेचे उद्घाटन पार पडले. सदर सेवेमार्फत स्थानिक जिल्ह्यातील निसर्ग पर्यटक, सामान्य नागरिक यांना ताडोबा सफारीचा आनंद मनमुराद मिळत आहे. वर्ष 2023 ते वर्ष 2025 पर्यंत 58,000 निसर्ग पर्यटकांनी या क्रुझरद्वारे ताडोबा सफारीचा अनुभव घेतला आहे. सदर उपक्रमाच्या माध्यमातून वने व वन्यजीवांविषयी जनजागृतीसुद्धा सामान्य नागरिकांमध्ये होत आहे, हे विशेष.
चंद्रपूरकरांनी वाघांचं संवर्धन केलेलं आहे, परंतु हे वाघांचं संवर्धन करत असताना चंद्रपूरच्या स्थानिक लोकांना मात्र ताडोबामध्ये जाता येत नव्हतं. ताडोबामध्ये जाण्यासाठी वाहनं उपलब्ध नव्हती. ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत ते आपल्या वाहनांनी मोरली गेटपर्यंत जात होते, परंतु चंद्रपूरचा जो सामान्य माणूस आहे त्याला जायला मात्र अडचण होत होती. म्हणून आम्ही या राज्याचे वनमंत्री <clears throat> Ganesh Naik साहेब यांच्यासोबत मुंबईला मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये त्यांनी काही सूचना केल्या. त्या सूचनांच्या आधारे हे सर्व नवीन उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. वन विभागाच्या माध्यमातून 40 सीटर ही बस दोन्ही ज्या सफारी आहे, मॉर्निंग सफारी आणि इव्हिनिंग सफारी याच्याकरता इथून सुरू करतो आहे. रोज या ठिकाणून मोरली गेटवर जाईल आणि मोरली गेटवरून मग तिथून जिप्सी आणि बाकीच्या व्यवस्थित तिथे सुद्धा क्रुझर आहे, त्याच्यातून ती आतमध्ये भ्रमण करायला मिळेल. कमी दरामध्ये स्वस्तामध्ये चंद्रपूरकरांना ताडोबा सफारी करता यावा हा त्याच्यासाठी केलेला हा उपक्रम आहे. मी वन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करेल. रामगावकर साहेब असतील, शुक्ला साहेब असतील, पाठक साहेब असतील, या सगळ्या अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी चंद्रपूरकरांच्या या सोयीकरता ही व्यवस्था उभी केली.